आणि आता बदलापूर प्रकरणासंदर्भात सविस्तर बातमी पाहूयात. बदलापुरातल्या आंदोलकांवर अखेर 10 तासांनी पोलिसांनी लाठीचार्ज केला. अनेक विनंत्या केल्यानंतर सुद्धा रेल्वे रुळांवर ठाण मांडून बसलेल्या आंदोलकांना पोलिसांनी लाठीचार्ज करून पांगवलंय. तर लाठीमारामुळे संतापलेल्या काही आंदोलकांनी पोलिसांवर दगडफेकही केली. सध्या पोलिसांनी सगळ्या आंदोलकांना पळवलं असून रेल्वे रूळ मोकळे केलेले आहेत. सकाळी 8 वाजल्यापासून बदलापूरकरांनी हा रेल रोको सुरू केला होता. तब्बल 10 तास आंदोलक रेल्वे रुळांवरून हटले नव्हते. आता पुन्हा जमाव रेल्वे स्टेशनवर जमू नये आणि रेल रोको पुन्हा केला जाऊ नये यासाठी बदलापूर रेल्वे स्टेशनवर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. हे दृश्य आपण पाहतोय. साधारण 5:30च्या सुमारास 5 वाजून 50 मिनिटांनी पोलिसांनी अखेर अनेक विनंत्यांनंतर या आंदोलकांना पांगवण्यासाठी लाठीमार करण्याचा निर्णय घेतला आणि कशा पद्धतीने पोलिसांनी या आंदोलकांना कडं करत एका ठिकाणी रोखून धरत लाठीमाराला सुरुवात केली आणि अखेर आंदोलकांना पांगवलं. 5 वाजून 50 मिनिटांनी पोलिसांनी हा लाठीमार केला. सकाळी 8 वाजल्यापासून रेल रोको सुरू करण्यात आला होता. तब्बल 10 तास हा रेल रोको सुरू होता. अखेर अनेक विनंत्या करूनही हे आंदोलक हटायला तयार नाहीत हे लक्षात येताच पोलिसांनी अखेर लाठीमार करून त्यांना पांगवलं. सध्याची ही दृश्य आपण पाहतोय, ताजी दृश्य. बदलापूर स्टेशनच्या आवारात पोलिसांनी आता मोठा फौजफाटा तैनात केलेला आहे. या परिसरातली दुकानं सुद्धा बंद करण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर काही नागरिक या परिसरात आपल्याला दिसत आहेत, पण आंदोलक मात्र कुठेही दिसत नाही आहेत. सकाळी 8 वाजल्यापासून रेल्वे ट्रॅकवर आंदोलकांनी उतरून रेल्वे रोखून धरली होती. रेल्वे सेवा त्यामुळे बाधित झाली होती.